नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तराखंड राज्यातील डेहराडूनमध्ये पिथुवाला येथे एका तरुणाला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. महंत इंद्रेश रुग्णालयात त्याला दाखल केले तेव्हाच त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे रुग्णालय व्यवस्थापकाने पटेल नगर पोलीस ठाण्याला माहिती दिली. दरम्यान मृतदेहाचे पोस्टमॉर्टम केले असता हा अपघाती मृत्यू नसून खून झाल्याचे दिसून आले. मग पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. अवघ्या 12 तासात पोलीस मारेकऱ्यापर्यंत पोहोचले. या तरुणाचा बळी त्याच्या पत्नीच्या व्यभिचारामुळे झाला होता. इतकेच नाही तर त्याला मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचाच चुलत भाऊ होता. उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील कमालपूर हे छोटे गाव आहे. या गावात प्रवींद्र हा तरुण त्याच्या परिवारासह राहत होता. लग्नायोग्य वय झाले आणि नातेवाईकांकडून त्याच्यासाठी स्थळ येऊ लागले. त्याच्या पालकांनीही त्याच्या लग्नाची तयारी सुरू केली होती. रीतिरिवाजाप्रमाणे त्याचा विवाह सरिताशी झाला. सरिता मजबूत बांध्याची सुंदर तरुणी होती. प्रवींद्र तिच्यावर खूप प्रेम करत होता. संसार सुरू झाला. पतीपत्नीतील प्रेम वाढत गेले. या दाम्पत्याला 2 मुले झाली. तर प्रवींद्र हा पत्नी आणि मुलांना घेऊन उत्तराखंड राज्यातील देहराडूनजवळील पिथुवाला परिसरात राहायला आला होता. कारण गावात हाताला काम नसल्याने हालाखीत दिवस काढावे लागत होते. पत्नी, 2 मुलांची जबाबदारी असल्याने त्याला जादा कमाईची गरज होती. त्यामुळे त्याने देहराडूनमध्ये नोकरी मिळवली होती. येथेही त्याचा चांगला जम बसला. पाहता पाहता तो स्थिरावर झाला. येथे त्याने 2 मजली घर बांधले आणि पत्नी मुलांसह सुखाने राहू लागला. त्याचा स्वभाव चांगला होता, त्यामुळे तो गावाकडील तसेच नात्यातील लोकांना मदत करत होता. अडचणीला धावून जात होता. पण त्याला माहीतच नव्हते की त्याने केलेली मदत विसरून काहीजण त्याच्याशी कृतघ्न वागतील. त्याच्या चुलत भावानेच त्याचा विश्वासघात केला होता. त्याचा चुलत भाऊ अनुज कुमारचे महाविद्यालयीन शिक्षण झाले. 17-18 वर्षाच्या अनुजला शिक्षणासाठी शहरात पाठवायचे होते. तेव्हा त्याच्या वडिलांनी आपला पुतण्या प्रवींद्रकडे शब्द टाकला. त्यानेही चुलत भाऊ अनुजला शिक्षणासाठी आपल्याकडे ठेवून घेतले. 2017मध्ये अनुज पिथुवाला येथे प्रवींद्रच्या घरी राहायला गेला. 2021मध्ये त्याने निरंजनपूरमधून IIT केले. पण या काळातच आणखी एक कारनामा केला, जो नंतर उघड झाला. प्रवींद्र कामाच्या व्यापात अडकला होता, तर त्याची पत्नी सरिता गृहिणी होती. ती नेहमी घरातच असायची. आता मुलेही शाळेत जात असल्याने घरातील कामे आवरून ती रिकामीच बसत होती.
तर अनुजही कॉलेजमधून लवकरच घरी येत होता. तो सरिताला घरकामात मदतसुद्धा करत होता. दोघे नेहमीच एकत्र वावरत होते. अनुज नुकताच वयात आला होता. त्याच्या मनात स्त्री देहाबद्दल आकर्षण वाढत होते. त्यातच इंटरनेटवरचा खेळ बघून त्याची वासना चाळवली. घरातच त्याची वहिनी सरिता मोकळेपणाने वावरत होती. तिच्यावर अनुजची नजर पडू लागली. तो तिला न्याहाळू लागला. तिचा भरलेला देह त्याला खुणावू लागला. त्याच्या मनात तिच्याबद्दल वासना जागृत झाली. आता तो मुद्दामून ती आंघोळ करत असताना, कपडे बदलत असताना तिला बघू लागला. त्याच्या वागण्यातील फरक तिलासुद्धा जाणवू लागला. तशी ती सावध झाली. पण तो नेहमीच घरात असल्याने त्याची नजर तिला टाळता येत नव्हती. दुसरीकडे तिचा पती आता कामाच्या व्यापाने त्रासला होता. तो रात्री दारू पिऊन यायचा आणि गाढ झोपी जायचा. त्यामुळे तिच्या शारीरिक गरजा भागत नव्हत्या. त्यातच कोवळा नवतरुण तिच्या मागेपुढे फिरू लागल्याने तिच्या मनातही वासना फेर धरू लागली. पती दारू पिऊन झोपला की ती मुलांना घेऊन बाहेरच्या खोलीत झोपत असे. तेव्हा अनुजसुद्धा तिच्यासोबत असायचा. आता तो तिच्या शेजारी झोपू लागला. एका रात्री तिला कोणाच्या तरी स्पर्शाने जाग आली. तिच्या लक्षात आले की तिचा दीर अनुज तिला बिलगून झोपला होता. त्याने तिच्या पायावर पाय टाकले होते आणि त्याचे हात तिच्या छातीवर होते. ती चुपचाप पडून राहिली. त्याच्या मनातील वासना तिला समजली. 2-4 दिवस तसेच गेले. तिच्या मनातही वासनेची आग भडकली. ती त्याला प्रतिसाद देऊ लागली आणि एका रात्री दोघात शरीर संबंध झाले. तिच्या भरलेल्या देहाचा स्वाद चाखताना तो बेभान झाला होता, तर कोवळ्या पोराकडून सुख घेताना तिचाही तोल सुटला होता. दोघात आता रोजच संबंध होऊ लागले. याचा थांगपत्ता तिच्या पतीला नव्हता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनुज कॉन्ट्रॅक्टवर लाईनमॅन म्हणून काम करू लागला. आता तो तरुण बांड गडी झाला होता. त्याचा जोर वाढला होता. सरितासोबतचे त्याचे संबंध चांगलेच सरावाचे झाले होते. दोघे संधी मिळेल तेव्हा सुख भोगत होते. प्रवींद्र घरात असला तरी ते दोघे चेष्टा मस्करी करत. त्याकडे प्रवींद्र फार लक्ष देत नव्हता, कारण ते दीर भावजय आहेत आणि अनुज खूप लहान आहे असं त्याला वाटत होतं. एका रात्री मात्र त्याचा गैरसमज दूर झाला. तो नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत झोपला होता, तर बाहेरच्या खोलीत सरिता ही मुले आणि अनुजसोबत झोपली होती. मध्यरात्रीच्या सुमारास प्रवींद्रला जाग आली. तो बाहेरच्या खोलीत आला तेव्हा अनुज सरिताला मिठीत घेऊन झोपला होता. दोघांच्याही अंगावर कमी कपडे होते. हे दृश्य पाहून प्रवींद्र भडकला. त्याने दोघांनाही शिवीगाळ केली. तेव्हा दोघांनी साळसूदपणाचा आव आणला. पण प्रवींद्र त्याच्या बनावाला फसला नाही. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळीच अनुजला घरातून हाकलून लावले. आता तो सरिताच्या घराशेजारीच भाड्याने खोली घेऊन राहू लागला.
सध्या तो SIBT परिसरात ट्रान्सपोर्ट नगर पॉवर हाऊसमध्ये नोकरीला आहे. तो वेगळा राहू लागल्याने आता सरिताला रात्री एकटीलाच झोपावे लागत होते. तो तिला भेटायला जात असला तरी आता पूर्वीप्रमाणे संबंध ठेवता येत नव्हते. तिला त्याचा विरह सोसत नव्हता. त्यालाही तिच्याशिवाय करमत नव्हते. पण दोघांचेही काही चालत नव्हते. प्रवींद्र त्या दोघांवर नजर ठेवून होता. त्याला त्या दोघांच्या संबंधाबद्दल संशय आला होता. त्यामुळे शरीरसुख मिळवावे कसे या विचारात ते दोघेसुद्धा होते. यातून त्या दोघांना एकच मार्ग दिसला, तो म्हणजे प्रवींद्रचा काटा काढणे. अनुज आपल्या चुलत भावाच्या बायकोशी म्हणजे सरिताशी लग्न करण्यास तयार होता. तो तिच्यापेक्षा लहान असला तरी तो तिला हवा होता. त्यामुळे तिनेही त्याला होकार दिला. आता फक्त प्रवींद्रचा अडसर बाजूला होणे महत्त्वाचे होते. त्यासाठी ते दोघे कट रचू लागले. त्या दोघांनी प्रवींद्रचा खून करायचा आणि अपघाती मृत्यूचा बनाव करून आपली सुटका करून घ्यायची असं ठरवलं. एकदा हे प्रकरण मिटलं की लग्न करून मजेत राहायचे असा त्यांचा प्लॅन होता. त्यानुसार ते कामाला लागले. रविवार दिनांक 15 रोजी नेहमीप्रमाणे प्रवींद्र घरी पोहोचला. रात्री जेवण करून तो झोपण्यासाठी गेला. त्याच्यासोबत त्याची मुलेही होती. प्रवींद्र दारूच्या नशेत होता, त्यामुळे ते काही वेळातच गाढ झोपला होता. सरिता त्याच्यावर लक्ष ठेवूनच होती. तो गाढ झोपल्याचा अंदाज आल्यानंतर तिने अनुजला फोन करून घरी बोलावले. तो तयारच होता. आज तो चुलत भाऊ प्रवींद्रला या जगातून घालवणारच होता. तो दुचाकीवरून तिच्या घरी निघाला. पण तेव्हा रस्त्यावरील विजेचे दिवे सुरू होते. रात्रीची वेळ असली तरी कोणीतरी आपल्याला बघितले तर ओळखतील, मी इतक्या रात्री या गल्लीत कशाला आलो असा संशयही उद्या व्यक्त करतील अशी भीती त्याला वाटली. त्यामुळे त्याने त्या वस्तीतील टावर बंद केला. साहजिकच परिसरातील दिवे बंद केले, पण तो बिनधास्तपणे तिच्या घरी गेला. तिने त्याला घरात घेतले तेव्हा प्रवींद्र गाढ झोपेत होता. त्याला कशाचीच शुद्ध नव्हती. त्याच्याजवळ झोपलेल्या मुलांना सरिताने उचलून घेतले आणि वरच्या मजल्यावर निघून गेली. मुलांना वरच्या खोलीत झोपवून ती खाली आली. तोवर अनुजने दाराला लटकवलेल्या पडद्याचा फास तयार केला होता. ती येताच त्याने तो फास तिचा पती रवींद्रच्या गळ्याभोवती टाकला आणि पूर्ण ताकदीने आवळला. गळा आवळला गेल्याने श्वास गुदमरला गेला आणि प्रवींद्र धडपडू लागला. त्याची धडपड वाढली तसा सविताने बेडचा लाकडी हातबोर्ड घेतला आणि त्याच्या डोक्यात घातला. या घावाने त्याच्या हालचाली मंदावल्या. तसा अनुजने ताकद लावली आणि गळ्याभोवतीचा फास घट्ट आवळला गेला. काही वेळातच प्रवीण गतप्राण झाला. त्याचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच त्याला तिथे टाकून अनुज पसार झाला. अनुज गेल्यानंतर सरिताने आरडाओरडा सुरू केला. शेजारी पाजारी नातेवाईक जमा झाले. तेव्हा तिने भिंतीला धडकून पती पडले आणि त्याच्या डोक्याला मार लागला असा बनाव केला.
लोकांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे सांगितले. तसंच मृतदेहाची पाहणी करताना डॉक्टरांना खून असल्याचा संशय आला. त्यामुळे डॉक्टरांनी पोलीस ठाण्याला खबर दिली. त्यानंतर शवविच्छेदन अहवालात गळा आवळून मृत्यू झाल्याने स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे तो भिंतीला धडकून जखमी झाला नाही, तर त्याला गळा आवळून मारल्याचे दिसत होते. त्यामुळे पोलिसांनी सर्वात आधी खोटी माहिती देणाऱ्या सरिताकडे चौकशी सुरू केली. या चौकशीत ती सत्य लपवू शकली नाही. तिने गुन्ह्याची कबुली दिली. तसंच प्रियकर अनुज कुमार याचे नावसुद्धा सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपींचे मोबाईल तपासले असता ते वेळोवेळी एकमेकांशी बोलत असल्याचे आढळून आले. दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. धन्यवाद.